मित्रांनो, छगन भुजबळ यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जे कमवायचं होतं ते कमवलेलं आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांच्याकडे गमावण्यासारखं काही नाही, तरीसुद्धा छगन भुजबळ अस्वस्थ आहेत. आता ते नेमकं का अस्वस्थ आहेत याची कारणं सुद्धा आपण पाहणार आहोत, परंतु अत्यंत महत्त्वाच्या एका घटनेवर मला प्रकाश झोत टाकायचा आहे. ती घटना म्हणजे लक्ष्मण हाके आणि या लक्ष्मण हाकेला जो गोळा बारूद जो पुरवला जात आहे, जी तोफ पुरवली जात आहे, जी रसद पुरवली जात आहे, जे राशन पुरवलं जात आहे, ते नेमकं कुठून पुरवलं जात आहे हे काल मनोज जरांगे पाटील यांनी अगदी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे. परळीमधून पुरवलं जात आहे. त्याचा एक व्हिडिओ मी तुम्हाला पुढं दाखवणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या पूर्ण विषय लक्षात येईल. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, धनंजय मुंडे धनंजय मुंडे यांनी सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये फार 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 कमवलेलं आहे. त्यांनी काय काय केलेलं आहे अगदी तुम्हाला जर ऐकायचं असेल तर तुम्ही करुणा मुंडे यांचे व्हिडिओ पाहू शकता. एवढं धनंजय मुंडे यांनी कमवलेलं आहे. एवढ्या उंचीपर्यंत जाऊन सुद्धा धनंजय मुंडे यांना काही कळायला मार्ग नाही. ज्या पद्धतीने करुणा मुंडे म्हणतात त्या पद्धतीने अगदी धनंजय मुंडे अगदी त्याच पद्धतीने चालत आहेत. धनंजय मुंडे एवढा एवढा माणूस लक्षात ठेवा, मी तर त्यांना चांगला माणूस म्हणत आहे पहिल्यापासून, लक्षात ठेवा. वाल्मिक कराडचं एवढं मोठं प्रकरण झालं त्यामध्ये सुद्धा मी धनंजय मुंडे यांना चांगलं म्हटलेलं आहे, परंतु ते स्वतःच्या बुद्धीचा वापर करत नाहीत. धनंजय मुंडे यांचं सगळा मंत्रालय, सगळा कारभार सुद्धा वाल्मिक कराड चालवत होता, यावरून समजून जा. आणि करुणा मुंडे यांनी सुद्धा तोच आरोप केलेला आहे की माझ्या पतीला चालवणारे दुसरेच आहेत. आता वाल्मिक कराड जेलमध्ये गेलेला आहे आणि आता याचाच नेमका फायदा लक्ष्मण हाकेने घेतला की काय असं म्हणायची वेळ आलेली आहे. कारण एकीकडे वरवर असं वाटत आहे की लक्ष्मण हाके मराठा समाजाला अडचणीत आणत आहे. अरे भाऊ, लक्ष्मण हाके मराठा समाजाला अडचणीत नेमका कसा काय आणू शकतो? अजिबात नाही. मराठा समाजाकडे गमावण्यासारखं काही सुद्धा नाही, लक्षात ठेवा. कारण मराठा समाज कालही जिथं होता आजही तिथंच आहे, उद्याही तिथंच राहणार आहे. उलट मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे लाख दोन लाख जणांना कुणबी सर्टिफिकेट भेटलेले आहेत, म्हणजे त्यामध्ये फुल ना फुलाची पाकळी वाढ झालेली आहे. अशामध्ये गमावण्यासारखं काय आहे? परंतु यामध्ये विनाकारण विनाकारण या लोकांनी लक्ष्मण हाकेंच्या सारख्यांचं ऐकून बीडची लोकसभा सीट घालवली. म्हणजे मराठा समाजाकडे गमावण्यासारखं नेमकं काय आहे? काही सुद्धा नाही.
आणि मराठा समाजाचे हे जे काही प्रस्थापित आमदार खासदार आहेत यांच्याशी मराठा समाजाला जास्त काही लळा नाही, काही देणं घेणं नाही किंवा त्यांच्यावर विशेष असं प्रेम नाही. या प्रस्थापित मराठ्यांची सत्ता गेली तरी सुद्धा मराठ्यांना दुःख नाही. लक्षात ठेवा, या महाराष्ट्रामध्ये आधुनिक पेशवाई आलेली आहे, आधुनिक मनुस्मृती आलेली आहे, तरी सुद्धा मराठ्यांना काही सुद्धा देणं घेणं नाही. यामध्ये मराठ्यांचं कसलंही नुकसान होणार नाही. त्यामुळे कुणाला जर परळी पॅटर्नला जर असं वाटत असेल की लक्ष्मण हाकेच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपण मराठा समाजाला बदनाम करू किंवा काय बदनाम केल्याने काय होणार आहे, लक्षात ठेवा, किंवा काही म्हटल्याने काय होणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या गावामध्ये शंभर मराठ्यांची घरं आहेत, काय फरक पडणार आहे? ते आपल्या शेतामध्ये काम करतात किंवा काय उद्योग व्यवसाय असेल, काय नोकरी असेल ते करतात, रोजचं त्यांचं जीवन चालू आहे. त्या जीवनक्रमामध्ये नेमका काय फरक पडणार आहे? अजिबात फरक पडणार नाही. परंतु जे हे करायला जात आहेत, जे हे करायला जात आहेत त्यांनी ही गोष्ट विशेषत्वाने लक्षात घेणं गरजेचं आहे की त्यांच्यासमोर चांदीचं सोन्याचं ताट असताना सुद्धा जर तुम्हाला ते खावत नसेल तर तुमच्यासारखे अभागी तुम्ही आहात. ज्या लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब, लक्षात ठेवा, या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणामध्ये काही मोजके राजकारणी लोक आहेत की ज्यांना मी अगदी मनापासून मानतो, अगदी हृदयापासून मानतो, आणि त्यातील एक अग्रगण्य आणि महत्त्वाचं नाव आहे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब. अशा मुंडे साहेबांनी, मुंडे साहेबांना का मानायचं लक्षात ठेवा, येथे जातीपातीचा संबंध नाही, हे जातपात हे सगळं मानवनिर्मित आहे. लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब जात मानणारे नव्हते, त्यांनी आंतरजातीय विवाह केलेला आहे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते माणुसकीला धरणारे होते, सर्व जातींना धर्मांना जवळ करणारे होते. जात हा घटक त्यांच्या जवळ नव्हता. दोन हजार अकराला मी त्यांचं भाषण ऐकलेलं आहे, लक्षात ठेवा, दोन हजार अकराला मराठा सेवा संघाच्या विचारपीठावर ते आले होते आणि त्यावेळेस मी त्यांचं भाषण ऐकलेलं आहे. अत्यंत अत्यंत जे जे मनामध्ये आहे तेच ओठामध्ये. आणि अशा अशा लोकनेत्याचा वारसा जर यांना जर सांभाळता येत नसेल तर पंकजाताई हा वारसा चालवताना दिसत आहेत. निदान एक सुसंस्कृत राजकारण कशाला म्हणायचं, हा वारसा पंकजाताई चालवताना दिसत आहेत. परंतु धनुभाऊला नेमकं काय झालेलं आहे हे कळायला मार्ग नाही.
अरे बाबा, हे संतोष देशमुख प्रकरण झाल्यानंतर जर त्यांच्या जागेवर जर लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब असते तर अगदी हे प्रकरण अशा पद्धतीने हाताळलं असतं. जे खरं आहे ते खरं आहे, जे खोटं आहे ते खोटं आहे आणि तिथं धावून गेले असते. लक्षात ठेवा, ही हा मनाचा मोठेपणा त्यांच्याकडे होता, परंतु तो मोठेपणा धनंजय मुंडे यांच्याकडे नाही. आणि आज सत्ता गेल्यानंतर, आज पावर गेल्यानंतर, आज खुर्ची गेल्यानंतर, आज मंत्रिपद गेल्यानंतर जर मनोज जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे जर तुम्ही या अगदी एका थिल्लर माणसाला, एवढा थिल्लर माणूस जो द्वेषाने पछाडलेला आहे, लक्षात ठेवा, द्वेषाने पछाडलेला आहे, अशा लक्ष्मण हाकेच्या तुम्ही खांद्यावर जर बंदूक ठेवत असाल, मी हे विश्लेषण केवळ मनोज जरांगे पाटील म्हटलेले आहेत याच्या आधारे करत आहे, लक्षात ठेवा. जर अशा माणसाच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्हाला जर असं वाटत असेल की काही भलं होईल, तर तो तुम्ही तुमच्याच पायावर धोंडा मारून घेण्याचं काम करत आहात. तुम्ही आत्ता भाषण केलं, आत्ता एक चार आठ दिवसापूर्वी भाषण केलं बीडमध्ये की समाजामध्ये दुही निर्माण झालेली आहे, समता बिघडलेली आहे, सर्व समाजाने एकत्र येणं गरजेचं आहे, पुन्हा ही विस्कटलेली वीण बांधणं गरजेचं आहे. त्यावेळेस तुमचं भाषण ऐकून मला वाटलं की तुमच्यातला आतला माणूस जागा झाले की काय. तुम्हाला महामानवांच्या स्टेजवर तुम्ही बोलत होतात, मला असं वाटलं की महामानवांची समता तुम्हाला खरंच कळली की काय, या दृष्टीने तुम्ही पाऊल टाकाल की काय. परंतु तुम्ही जर असं द्वेषाचं पाऊल टाकणार असाल, असे द्वेषाने पछाडलेले माणसाच्या जर गळा भेट करणार असाल, यांना जर पुढं करणार असाल, अरे हा माणूस लक्ष्मण हाके म्हणजे काही ठराविक लोक असतात, काही ठराविक लोक असतात जे दुसऱ्यांच्या द्वेषाने पछाडलेले असतात. जसा प्रशांत कोरटकर आहे, अगदी त्याच पद्धतीने हा मराठा द्वेषाने पछाडलेला लक्ष्मण हाके आहे. म्हणजे याला जसं मुघलांच्या घोड्याला सुद्धा पाण्यामध्ये धनाजी आणि संताजी दिसायचे, अगदी त्याच पद्धतीने याला उठता बसता डोळ्यामध्ये केवळ असे मराठे दिसत आहेत. अरे सर्वसामान्य मराठे आहेत, काय बिघडवले? सर्वसामान्य जो मराठा आहे यांनी काय बिघडवलं आहे? आणि या सर्वसामान्यांचं एक नेतृत्व आहे मनोज जरांगे पाटील. ते काय प्रस्थापित नेतृत्व नाही. मनोज जरांगे पाटील यांच्याकडे काही करोडो रुपये नाहीत, लक्षात ठेवा. आणि छगन भुजबळ साहेबांना हे कळालेलं आहे. छगन भुजबळ हे केवळ राजकीय विरोध करत होते, स्वतःचं राजकीय स्थान निर्माण करण्यासाठी किंवा राखून ठेवण्यासाठी तितकं त्यांना बोलावं लागत होतं.
तिथपर्यंत ठीक आहे, परंतु वैयक्तिक असा द्वेषाने पछाडलेले ते माणूस नाहीत किंवा एखाद्या जातीविषयी आकस भाव त्यांच्या मनामध्ये नाही. आणि आता छगन भुजबळ साहेबांना सुद्धा हे कळून आलेलं आहे, त्यामुळे त्यांना आता हे आवडत नाही. परंतु आता यांचा वापर कोण करत आहे धनुभाऊंनी लक्षात घेणं गरजेचं आहे. या या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. जर धनुभाऊ म्हटल्याप्रमाणे खरंच त्यांना जर या बीडमध्ये समता नांदवायची असेल, जातीय सलोखा जर नांदवायचा असेल आणि लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचा जर वारसा जर चालवायचा असेल तर त्यांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. अहो, पुढाकार तुम्ही या जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले आहात, एका मतदारसंघाचे प्रतिनिधी आहात, उद्या अजून तुम्हाला मंत्री व्हायचंय, ती इच्छा आहे, मंत्री झाल्यानंतर पालकमंत्री व्हायचंय, काय काय व्हायचंय अजून. आणि मग याचा अर्थ काय की तुम्हाला लोकांमध्ये जायचंय, लोकांचं नेतृत्व करायचंय. आणि मग अशामध्ये जर तुम्ही समाजामध्ये जर अशी दुही पसरवणार असाल, तुम्ही ही दुही मिटवण्यासाठी काम करायला हवं. याच्यावरच उपाय मी अगोदर अनेकदा सांगितलेला आहे. अरे, गव्हर्नमेंट तुमचं आहे, देवेंद्र फडणवीस तुमच्या ऐकण्यामध्ये आहेत, जातनिहाय जनगणना करा, दूध का दूध पाणी का पाणी होईल, ज्याचं त्याला देऊन टाका आरक्षण. धनगर समाज जर एस टीला पात्र असेल तर देऊन टाका, बंजारा समाज एस टीला पात्र असेल तर देऊन टाका, कोटा वाढवा, आदिवासीवर अन्याय व्हायचा काय संबंध आहे? किंवा त्याच्या इक्वल फॅसिलिटी लागू करा. काय द्यायचं तर ज्याच्या त्याला लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जर दिलं तर वाद व्हायचा काय संबंध आहे? आणि राजकीय आरक्षण ओबीसींचं महत्त्वाचं आहे. राजकीय आरक्षण खास करून मायनर ओबीसींसाठी महत्त्वाचं आहे. कारण लक्षात ठेवा, मराठा बहुल गावामध्ये मराठा बहुल गावामध्ये जर ओबीसी आरक्षण लागू झालं तर जो सर्वसामान्य आपला न्हावी आहे, सर्वसामान्य कुंभार आहे, त्यांचा सरपंच होईल का? नाही. आणि अगदी तीच हालत जे धनगर बहुल गाव आहे, माळी बहुल गाव आहे, वंजारी बहुल गाव आहे, या गावामध्ये सुद्धा या मायनर ओबीसींना संधी भेटत नाही, लक्षात ठेवा. आणि मग अशामध्ये या खरा प्रश्न या मायनर ओबीसींचा आहे, परंतु खरं तर यांना फसवण्याचं काम आतापर्यंत कुणी केलेलं आहे याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे वेगळं राजकीय आरक्षण देण्याची खरी गरज कुणाला आहे तर या मायनर ओबीसींना आहे. आणि सगळ्यांनी ठरवलं तर सहज देता येऊ शकतं. आणि हे सगळं याचं मूळ प्रक्रिया कुठून आहे, याची मूळ प्रक्रिया ही जातनिहाय जनगणनेमधून आहे. आणि सरकारमध्ये तुम्ही आहात आणि असं असताना जर तुम्ही निर्णय घेऊ शकत नसाल आणि इकडं काड्या करण्यापेक्षा तिकडं काड्या करण्यापेक्षा समाज एकमेकाच्या अंगावर घालण्यापेक्षा हे प्रश्न सोडून समाजाचं नेतृत्व करा. सर्व समाज, मराठा समाज, धनगर समाज, वंजारी समाज, माळी समाज, मायनर ओबीसी, मुस्लिम सगळे तुम्हाला डोक्यावर घेतील असं काहीतरी काम करा. नाहीतर तुमचा जो उद्देश आहे दुही पसरवण्याचा, त्यामधून तुम्ही फक्त स्वतःचंच नुकसान करून घेणार, हे लिहून ठेवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.